इन आंखों में सूरत है तेरी, मन मंदिर में मूरत है तेरी. होठों पे नाम तेरा, सूरत है तेरी, मन मंदिर में मूरत है तेरी.
सुन डमरू की धुन, झूम उठे हर मन, एक बार डमरू बजा दे. गंगाधर ईश्वर भोले शंकर, हर मन.
महाराजांना शिवचरण साईला प्रिय झाला. बावीसकरांच्या घरातल्या लोकांनी काय केलं, हे तुझ्या साईनं काय केलं, तुझा एकुलता एक पुत्र घेऊन गेला, त्या साईची पूजा बंद करून टाक. अक्षरशः बाबांनी घरातले फोटो सुद्धा टाकून दिले. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण आमचे निश्चित साई भक्त त्याला सगळ्यांनी त्याला नाव ठेवलं. आणि ऋषीपंचमीच्या वेळेस त्यांच्या कथेचा तो काळ होता. सगळ्यांना वाटलं की त्यांचा एकुलता एक मुलगा गेला, आता ताई कथा करणार नाही, उत्सव करणार नाही. अवघ्या पाच महिन्यामध्ये ऋषीपंचमी आली होती. त्याच पाच महिन्यामध्ये ताईने मला निरोप दिला की माऊली, बाबांची कथा करायची, बाबांच्या सेवेमध्ये काही केल्या खंड करायचा नाही. ताईंच्या घराजवळ जे हनुमानजीचं मंदिर आहे तिथे हा दरबार भरत होता. दरबारामध्ये जिल्ह्यातून साई भक्त कथेकरता येत होते. तशाच आमच्या पाचोऱ्याच्या वर्माताई कथेकरता आल्या होत्या. आज त्या आपल्यामध्ये नाही आहेत वर्माताई. या ताईनं कथेला येण्याकरता गाडी खरेदी केली होती. दादा त्यांचा आदेश आला की बावीसकर ताईची ओटी मोगऱ्याच्या फुलांनी भर. नीट ऐका बरं, बावीसकर ताईची ओटी, आमच्या बावीसकर ताईची ओटी मोगऱ्याच्या फुलांनी भर, तीही वर्माताईंच्या हाताने. मग मी व्यासपीठावर डिक्लेअर फुलं मागवा आणि ती फुलं ताईंच्या ओटीत टाका. बाबांच्या समोर, सगळ्या लोकांच्या समोर ती ओटी भरल्या गेली आणि सांगितलं, बाबा तुमची चिंता दूर करतील, पुन्हा बाबा त्यांच्याच रूपाने तुमच्या घरी जन्माला येतील. व्यासपीठावर मी आशीर्वाद देऊन टाकला. कथा संपली, आम्ही निघून गेलो. फॅमिलीकडे ती कथा होती. तिथे मला मंगलताईचा फोन आला. मंगलताई बारी आज कथेला येणार होत्या, पण शेवटी राजकारण आडवं येतं, कुठेही मिटिंगला जावं लागतं. आजची कथा राहिली. मंगलताईला म्हणलं, मंगलताई का कथेला? माय ओ, मी विसरूनच गेली. माऊली तुमची कथा फळाला आली आणि ताईच्या पोटी पुन्हा साई जन्माला येणार आहे. मी सगळं जळवाला परिवार वाटले, तर तोच साई आज इथे जन्माला आला आणि तोच नील साईनं काल बाबांची भूमिका केली सुंदर पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी पण बाबांच्या बरोबर साई वागतो. काय होतो, हे बाबांच्या भक्तीचं फळ असतं, अतूट श्रद्धेचं फळ असतं. श्रद्धा म्हणून त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा. कुणी बाबाला काही म्हणो, बुराई इधर से सुनो इधर से छोड़ दो, अच्छाई दिल में रखो, ये मेरे साई ने सिखाया है. बाबांची शिर्डी अशा सुंदर सुंदर भक्तांनी भरून चालली होती. एक एक भक्त शिर्डीत येऊ लागला बाबांच्या भेटी करता. आणि आता संपून गेले. बाबांचं बोलणं आणि बाबांची डोळीही बाबांनी बंद करून घेतले, फक्त श्वासोश्वास चालू होता.
बारा तासानंतर पुन्हा बाबांनी डोळे उघडले. म्हाळसा ऐक बरं, माझ्या देहाला कुठं हात लावू देऊ नकोस, मी पुन्हा परत येईन, हे फक्त मी तुला सांगतोय. बोलायला सुरुवात कर भगवंता, माझा जीव घाबरतोय साईनाथा, जर काही झालं तर दुनियेला उत्तर काय देणार आहे की म्हाळसापतीने बाबांचा सांभाळ केला नाही. बावीस तास संपून गेले, बाबांचा श्वासोश्वास बंद झाला. म्हाळसापती घाबरत चालले होते. म्हाळसापती साधना बघा, बावीस तास म्हाळसापती नाही, पस्तीस तास उलटून गेले. भक्त मंडळी बाबांच्या भोवती जमा झाली होती. प्रत्येकाच्या मनात शंका निर्माण झाली होती की आता बाबांनी देह सोडून दिला, बाबा गेले. अनेक लोक म्हाळसाला दम देऊ, म्हाळसा आई चाळीस तास झाले बाबांच्या देहाचा वासी त्याला भेटायला या. पहा हा भगवंत आपली किती परीक्षा घेतो. म्हाळसापतीचा मुलगा घरी आजारी पडला होता, त्याच्या अंगामध्ये ताप भरला होता. बायकोचे
साई बाबा बोलो, साई बाबा बोलो,
साई बाबा बोलो, साई बाबा बोलो, साई बाबा बोलो, साई।
देवा धाव, भगवंत ये.
आंखें सूखी मन रोता है, बाबा हमारा क्यों सोता है हमारे, अपनी आंखें खोलो.
राम साई बोलो, श्याम साई बोलो,
साई बोलो, साई बाबा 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 बोलो. अव्वल अल्लाह नूर उपाया, कुदरत के सब बंदे, कुदरत के सब बंदे. अव्वल अल्लाह नूर उपाया, कुदरत के सब बंदे, कृपा कर दे, कृपा कर दे नानक रूपी।
सब होवणगे चंगे, सब होवणगे चंगे, सब होवणगे चंगे. सब ग्रंथों का अर्थ तुम ही हो, सब ग्रंथों का अर्थ तुम ही हो. प्रेम की बाणी बोलो, नानक साईं बोलो, गोविंद साईं बोलो.
सुब्रह्मण्यम षण्मुखनाथ सुब्रह्मण्यम.
अल्लाह साईं मौला साईं मौला साईं अल्लाह साईं अल्लाह साईं मौला साईं
शिव शिव साई भोला साई भोला साई शिव शिव साई.
सत्यनाम सत्यनाम वाहेगुरु वाहेगुरु.
नानक साई गोविंद साई गोविंद साई नानक साई.
म्हाळसापती शिवनाथाची अतूट भक्ती, अतूट विश्वास की माझा भगवंत येणार आहे, माझा साई मला भेटणार आहे, हा जर मला विश्वास असेल ना तर हा भगवंत आजही पावतो बरं, आजही भेटून येतो, लक्षात ठेवा. जळगावमध्ये अनेक भक्तांचे अनुभव आहेत. मी एकटाच कथेला येत नाही, माझ्याबरोबर माझा सद्गुरू नित्य माझ्या मागे उभा असतो, म्हणून साई कथा सुंदर होते, लक्षात घ्या. हे त्यातलं गमत आहे. कथाकार पुष्कळ आहे. माझी काय घरची परंपरा नाही, गुरु परंपरा नाही, कथेची परंपरा नाही, काही नाही. माझे वडील कीर्तनकार नव्हते, टाळकरी नव्हते, काहीच नव्हते. पण काय झालं, बाबांच्या भेटी करता आणि आज साईनाथाला भेटण्याकरता अहमदनगरहून एक चिडी राधाकृष्ण मा बाबांच्या भेटीकरता निघाली. राधाकृष्ण मा दिसायला रूप सुंदर होती, अत्यंत घडलेला प्रसंग. माझं लग्न झालं.